जय हिंद मित्रांनो, तुमचे स्वागत आहे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे आपण शेती या विषयावर काम करत आहे. तर यामध्ये आपण फेज वनमध्ये आहोत. फेज वन म्हणजे Treeplantation किंवा आपण वृक्ष लागवडही म्हणू शकतो. यामध्ये आपण दहा ते पंधरा प्रकारची फळझाडे लावणार आहोत. जर तुम्ही पार्ट वन पाहिला नसेल तर नक्की आय बटनवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर आत्तापर्यंत आपण ट्री प्लांटेशनच्या पार्ट वनमध्ये बघितलं आहे फळझाडांसाठी आपण जागेची निवड कशा प्रकारे केली आहे, त्याच्या मागील कारणे काय आहेत. त्यानंतर आपण त्या जागेची साफसफाई करून घेतली आणि आपली झाडे एका लाईनमध्ये दिसावी यासाठी त्याचे प्रॉपर डिस्टन्स घेऊन त्याची लाईनिंग करून घेतली किंवा मार्किंगही म्हणू शकता. त्यानंतर तब्बल सहा तास घालून जे सी बीच्या साहाय्याने आपण झाडांसाठी खड्डे काढून घेतले आणि शेवटी त्याच्यामध्ये खत टाकून आपण पावसाची वाट पाहू लागलो. यामध्ये आपण खूप सारी कामे केली आहेत, जसे की आपण या पार्ट टूमध्ये बघणारच आहोत. तर चला तर आपण या पार्ट टूसाठी चालू करूया. लाईनिंग झाल्यानंतर आपल्याला एकशे त्रेपन्न झाडांचा काउंट भेटला होता. आपण खड्डे काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खत टाकल्यावर आपल्या पुढे महत्त्वाचा प्रश्न होता, तो म्हणजे कोणती झाडे कुठे लावायची, कोणत्या प्रकारची लावायची आणि कुठून आणायची. तर या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण सभोवतालच्या असणाऱ्या नर्सरींना भेट दिली आणि त्यांच्याकडून माहिती गोळा केली. त्याचबरोबर आपण कृषी अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून ही आपण माहिती घेतली आणि फायनली आपण मलकापूर येथे असणाऱ्या शैलेश नर्सरींना भेट दिली. शैलेश नर्सरीबद्दल सांगायचे झाले तर ही चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे आणि ही चाळीस एकरमध्ये पसरलेली आहे. तुम्ही हे एक उदाहरणही म्हणू शकता, शेतीच्या निगडीत असणारा बिझनेस हा यांनी छोट्याशा एकरामध्ये चालू केलेला हा बिझनेस आत्ता तो चाळीस एकरामध्ये पसरला आहे आणि तो अजून एक्सपांड होत आहे. तर तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. ॲड्रेस तुम्हाला मी खाली देत आहे आणि मोबाईल नंबरही. तर याची वेळ सकाळी नऊ ते सहा आहे, या दरम्यान तुम्ही देऊ शकता. नर्सरीमध्ये तब्बल पंचवीसहून अधिक जण योगदान देतात. सर्वात पहिले कस्टमरला प्रत्येक एक सहयोगी दिला जातो, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार झाडांची माहिती पुरवली जाते. आपल्याला फळझाडांच्या माहितीसाठी प्रशांत याने नर्सरीमधील असलेल्या फळझाडांची माहिती पुरवली. त्याने नर्सरीमध्ये असलेल्या फळझाडे जसे की आंबा, चिक्कू, फणस, पेरू, लिंबू, नारळ इत्यादी प्रकारची माहिती आणि त्याचबरोबर पाण्याचे नियोजन, खताचे नियोजन कसे असावे हेही सांगितले. त्याचबरोबर आम्ही न ऐकलेली फळझाडे जसे की हनुमान फळ, लक्ष्मण फळ अशा प्रकारची झाडांची माहिती आणि त्याचे फायदेही सांगितले. आणि शेवटी नर्सरीतून निघताना आपण पाच लिंबांची झाडे घेऊन आपल्या ट्री प्लांटेशनला सुरुवात केली. नर्सरीतून घरी जाताना याच नर्सरीतून झाडे घेण्याचा निर्णय झाला. आम्ही लगेचच झाडांची लिस्ट काढून त्यांचे कोटेशन मागून घेतले. तर तुम्ही कोटेशन बघू शकता. हे संपूर्ण कोटेशन नाही, यामध्ये आपण पुढे जाऊन अजून झाडे ॲड केली आहेत. आणि फायनली आपण अठरा जुलैला झाडांची ऑर्डर दिली. ही ऑर्डर घेण्यासाठी मामा आणि मी पुन्हा एकदा शैलेश नर्सरींना भेट दिली. जाताना आम्हाला निसर्गाचा आस्वाद घ्यायला भेटला, तो तुम्हीही बघू शकता. नर्सरीमध्ये गेल्यावर पुन्हा एकदा झाडांच्या लिस्टनुसार झाडे काढून ती गाडीमध्ये ठेवण्यापर्यंत सहकारी आम्हाला नेमून दिले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मदत करून चांगली झाडे काढून त्यांनी आपली ऑर्डर कंप्लीट केली. तिथे गेल्यावर आपण कोटेशननुसार आपला एकशे एकोणीस झाडांचा काउंट होता, पण ऑर्डर घेता वेळेस तो एकशे पस्तीस झाडांपर्यंत गेला. यामध्ये आपण मसाल्यांच्या झाडांचाही समावेश केला. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपला एकशे त्रेपन्न झाडांचा काउंट होता पण आपण एकशे पस्तीस झाडे घेत आहोत. यामागील कारण म्हणजे आपल्याला लिस्टनुसार काही झाडे या नर्सरीमध्ये भेटली नाही, यासाठी आपण दुसऱ्या नर्सरीला अप्रोच करत आहोत. ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि फायनली गाडी भरून झाल्यानंतर झाडे लावण्यासाठी गाडी शैलेश नर्सरीतून आपल्या घरासाठी निघाली.
आणि संध्याकाळी साडेसात वाजता फायनली ऑर्डर ही आपल्या घरी पोचली. ती ऑर्डर आपण आपल्या घरी उतरवली आणि त्याच रात्री कोणती झाडे कुठे लावावी याचाही विचार केला. त्याचा स्क्रीनशॉट मी बाजूला देत आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण झाडे लावणार आहोत. आणि फायनली आपण आषाढी एकादशीची वाट पाहू लागलो. आणि फायनली आषाढी एकादशीचा दिवस उगवला. सकाळी उठल्यावर श्रीहरी विठुरायाचे नाव घेऊन आपण कामाला सुरुवात केली. सकाळी आठ वाजता झाडे लावण्यासाठीची पूर्वतयारी करून घेतली. या पूर्वतयारीमध्ये पुन्हा एकदा मार्किंग करून झाडाच्या आकाराचे खड्डे करून घेतले. त्याचबरोबर शैलेश नर्सरीकडून ऑर्गॅनिक दिलेली खते यांचा वापर करून आपण त्या खड्ड्यांमध्ये टाकले. त्यानंतर आपल्या संस्कृतीप्रमाणे सर्व झाडांची पूजा करून घेतली. आपल्या झाडांच्या सेटिंगनुसार म्हणजेच स्क्रीनशॉटनुसार ती ती झाडे त्या त्या जागेवर जाऊन ठेवली, जेणेकरून आपला गोंधळ होणार नाही. त्यानंतर आपण जे खत तयार केलं आहे ते खड्ड्यांमध्ये टाकून आपण फायनली झाडे लावण्यास सुरुवात केली.
झाडे लावून झाल्यानंतर त्यांच्या आधारासाठी काठी रोवून त्यांना बांधून घेतले, जेणेकरून वाऱ्याच्या अभावाने ते एका साईडला जाणार नाहीत. काठी रोवण्यासाठी झाडांच्या विरुद्ध दिशेने काठी रोवावी, जेणेकरून झाडे एका साईडला पडणार नाहीत याची काळजी घ्यावी. आणि फायनली आपला फळबागांचा प्लॉट आता तयार आहे. या प्लॉटमध्ये तब्बल एकोणीस प्रकारची झाडे आहेत. यामध्ये आंबा, चिक्कू, पेरू, सीताफळ, फणस, जांभूळ, ॲपल बोर, शेवगा, काजू, आवळा, कोकम, संत्री, नारळ, तमालपत्री, हनुमानफळ, लक्ष्मणफळ यांसारखे फळझाडांची झाडे आहेत. याच्यामध्ये आपल्या फॅमिलीची आणि पूर्ण आजूबाजूच्या माणसांची खूप मदत झाली याच्यामध्ये. सकाळी आठ वाजल्यापासून आपण चालू केलेलं आहे आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सहा. तर आपलं काम आटपलेलं होतं आधीच चार वाजता, तीन चार वाजताच. तर शेवटचं एक फायनलिंग बघायचं होतं, त्यासाठी बाकी होतं. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.